amravati मध्यवर्ती कारागृहाच्या आत शनिवारी रात्री बॅरेकजवळ अचानक फटाक्याचा मोठा स्फोट झाल्याने कारागृह प्रशासन चांगलेच हादरले होते. या घटनेत रविवारी सकाळी पुन्हा बॉम्ब शोधक पथकसह डॉग स्क्वॉड यासोबतच फ्रेजरपुरा पोलीस सुद्धा कारागृह भिंती शेजारी 2 तास त्यांनी शोध मोहीम राबवली. यात कारागृह भिंती शेजारी असलेल्या राष्ट्रीय महामार्ग बाजूने फटाक्याची मोठी लळ फोडल्याचे दिसून आले. यासोबतच हवेत उडणारा फटाक्याचा रिकामा बॉक्स सुद्धा आढळून आला. पोलिसांनी तो रिकामा बॉक्स जप्त करून तो फटाका कोणत्या दुकानातील असावा याचा शोध घेतला. एका दुकानाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या तपासात एक आरोपी निष्पन्न झाला, त्याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले. यासोबतच दोघांना फ्रेजरपुरा पोलिसांनी पुन्हा ताब्यात घेतले. कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या मित्राचा वाढदिवस कारागृहाच्या भिंतीच्या शेजारी फटाके फोडल्याची कबुली तिघांनी दिली आहे.
amravati कारागृह स्फोट प्रकरणाची आता सत्यता समोर आली आहे. आपल्या मित्राचा वाढदिवस साजरा करण्याकरिता कारागृहाच्या भिंती शेजारी फटाके फोडल्याची कबुली ताब्यात घेतलेल्या तिघांनी दिली आहे. 2022 मध्ये फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या हत्या प्रकरणात कारागृहात शिक्षा भोगणाऱ्या बंदीचा वाढदिवस असल्याने त्याच्या मित्रांनी शहरातील फटाका दुकानातून फटाके विकत घेतले होते. तिघांनी कारागृह भिंतीच्या शेजारी असलेल्या हायवे रस्त्यावर फटाके फोडले. कारागृहाच्या दिशेने पुन्हा फटाके फोडण्यात आले. या प्रकरणात फ्रेजरपुरा पोलिसांनी मोठ्या शिताफीने तिघांना ताब्यात घेतले. सर्वात आधी रिकाम्या फटाक्याचा बॉक्स नमूद असलेल्या फटाका दुकानाचा पोलिसांनी शोध घेतला. 6 जुलैला बेनोडा राहणारा 25 वर्षीय रोहित मधुकर काळे याने फटाके खरेदी केल्याचे दुकानदाराने सांगितले. यावर पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे तिघांचा शोध घेतला. फ्रेजरपुरा डीबी पोलिसांनी या प्रकरणात बुधवारा राहणारा 22 वर्षीय हर्षद रामदास शेरेकर तर बेनोडा राहणारा 19 वर्षीय मॅगी उर्फ सुनील दुर्योधन बनसोड यासोबतच तिसरा रोहित काळे या तिघांना ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक मनीष बनसोड यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक निलेश गावंडे, डीबी पोलीस योगेश श्रीवास, संतोष नागे, हरीश चौधरी, हरीश बुंदेले, धनराज ठाकूर, जयेश परिवाले या पोलीस कर्मचाऱ्यांनी या तिघांचा शोध लावला.
आता वळूया पुढील बातमीकडे.